तिथं हजर असणारा तालुका जो प्रतिनिधी आहे संघटनेचा, त्याचं म्हणणं तिथं ऐकलंच गेलं पाहिजे. चांगले नामांकित बैलगाडी मालक ह्या गोष्टीवरती वाद घालायचे, पण त्याच्यातनं की त्यांनी एक त्यांचं स्वतःचं तारतम्य सांभाळलं पाहिजे नामांकित बैलगाडी मालकांनी, की आपण बोललेलं जास्त लोक ऐकतात आणि जास्त लोक ऐकल्यानंतर त्याचा परिणाम जास्त लोकांवरती. मिटिंग घेऊन एकच नियमावली फायनल केली जाणार आहे की त्याच्यामध्ये काय होतं, कधी परंपरागत मैदान आहेत तर त्यांना आम्ही असं सांगितलेलं आहे की तुम्हाला जर तुमच्या परंपरागत मैदानामध्ये तुमची नियमावली लागू करायची असेल तर अखिल भारतीय संघटनेचं नाव तुम्ही तिथं लावू नका. असं नका वाटून घेऊ की आम्हाला सहजासहजी पैरे होतात, फार त्रास होतो, फार अवघड होतं आहे. तर लोकांनी सहकार्याची भावना जर ठेवली तर हा खेळ पुढं चालू राहील, नाही तर कडेच्या गाडीवरती अन्याय होत राहणार आणि मग तो अन्याय जर थांबवायचा असेल तर प्रेक्षकांनीच त्याला साथ देणं गरजेचं आहे. काही चुकीचे आरोप जर झाले तर कदाचित चांगला काम करणारा माणूस पण त्या संघटनेच्या कामातनं बाजूला होऊ शकतो.
मैदानामध्ये ड्रायव्हरांना हेल्मेट सक्ती कधी होईल? मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य अध्यक्ष, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये देव माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय श्री नितीन आबा शेवाळे. आबा नमस्ते. आणि विशेष म्हणजे मित्रांनो सांगायचं म्हटलं तर आज आबांचा पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला शिरसोडीकरांची रायफल पळाली. चोराड्या मैदानामध्ये हे एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. आज विभागून एक नंबर देण्यात आला. अशा दोन बैलजोड्या ह्या एक नंबरच्या मानकरी ठरलेल्या आहेत. आबा, काय सांगाल, आज कशा पद्धतीनं मैदान पार पडलं?
आजचं <clears throat> चोराडकरांचं मैदान आता इथं वारंवार मैदानं होतात आणि जे आयोजक आहेत तिथं चोराड्याला ते चोराड्याचे ग्रामस्थ काही वेळेस आयोजक असतात, त्यांच्याकडनं अतिशय पारदर्शकपणे मैदान भरवलं जातं. आजपर्यंत मला वाटतं एक 1.25 वर्ष झाले हे मैदान इथं चालू झालेलं, पण आज तगायत त्यांच्या मैदानाबद्दल कुठली तक्रार किंवा कुणाचीही तक्रार या मैदानाबद्दल किंवा कुठलाही चुकीचा प्रकार इथं घडलेला नाही आहे. आणि बाकीचे सुद्धा इथं आता जागा नसल्यामुळं गाववाले जे शेजारचे चार गाव आहेत ते सुद्धा इथंच मैदान घेतात आणि अतिशय चांगलं मैदान आहे पळायला आणि आयोजक पण चांगले व्यवस्थित आयोजन करतात. त्याच्यामुळं
नियोजन कसं करण्यात आलेलं? फायनल कडनं पाहिली गाडी आज.
फायनलला कडने पळाले. आता कसं होतं की <laughs> त्यात आमचं लक असं आहे की आम्हाला प्रत्येक मैदानात एक फेरा तरी कडने येतोच. त्याप्रमाणे आज शेवट फायनलला आला आणि शिरसोडीचा रायफल जो आहे तो दोन्ही खांदी एकदम कडन छान पळतो, त्याच्यामुळं आम्हाला तशी काय अडचण वाटली नाही म्हणजे गाडीची, कारण ते दोन्ही खांदी कडने चांगला पळतो बैल बैल.
आणि
आबा, ज्या पद्धतीने आता सध्या ह्या वर्षी मोठ्या प्रमाणावरती अवकाळी पाऊसही झाला आणि आता मोसमी पाऊसही चांगलाच पडतोय, तर संघटनेकडनं काय बऱ्याच जणांचं म्हणणं असं येते की काही ठराविक ठिकाणी मोठ्या भागामध्ये म्हणजे लांबच्या अंतरावरती जो भाग आहे तिथं शर्यती होत आहेत आणि काही ठिकाणी पाऊस नाही, मात्र तिथे त्यांना प्रोत्साहन मिळत नाही किंवा तिथं मार्गदर्शन मिळत नाही.
हो.
तर संघटनेकडनं असे काही भाग आहेत का, समजा काही वेगवेगळे तालुके आहेत का, त्या ठिकाणी शर्यती पाहायला मिळतील का ह्या सीझनमध्ये?
आता काही भागामध्ये आता बघा, पूर्वी सांगली जिल्ह्याचा काही खालचा भाग, यांचा झऱ्याच्या खालचा भाग जो होता, पूर्वी फार अशी मैदानं होत नव्हती, पण यंदा पाऊसकाळ चालू झाल्यापासून त्या भागामध्ये बऱ्यापैकी मैदानं पाहायला मिळतात आत्ता आणि मैदानं चांगली होतात. त्यांना जे काय समजा मार्गदर्शन लागेल आमच्याकडनं, संघटनेकडनं, ते आम्ही करतोय. आणि अजून नवीन नवीन ठिकाणी समजा त्या भागात जर होत असतील मैदानं तर आपण सहकार्य करणार संघटनेमार्फत, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
संघटना केव्हा सक्रिय होईल?
संघटना सक्रियच आहे. एक चार काय झालं ते थोडंसं निकालाचा एवढे प्रॉब्लेम यायला लागले की संघटनेचे तालुका प्रतिनिधी जे होते त्या लोकांचं म्हणणं ऐकलं जात नव्हतं, बैलगाडी मालक त्यांचं म्हणणं ऐकत नव्हतं. प्रत्येक वेळेस माझ्याकडे किंवा विलास पैलवानांकडं ती तक्रार यायची आणि मग ही तालुका कमिटीला जे बैलगाडा मालक किंमत देत नाहीत ह्याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे की बाबा ते समजा प्रत्यक्ष तिथं हजर असणारा तालुका जो प्रतिनिधी आहे संघटनेचा, त्याचं म्हणणं तिथं ऐकलंच गेलं पाहिजे. बैलगाडी मालक काय होतं आणि सगळ्यात वाईट एक वाटतं की सर्वसामान्य बैलगाडी मालक बाबा ज्याची कधीतरी गाडी एखादी फायनल राहते 4 महिन्या 2 महिन्यांनी, तो मालक बैलगाडी मालक संघटनेने सांगितलेले किंवा पंचांनी सांगितलेले किंवा तालुका प्रतिनिधींनी संघटनेच्या जर सांगितलं तर ते निकाल मान्य करत होते. परंतु चांगले नामांकित बैलगाडी मालक ह्या गोष्टीवरती वाद घालायचे, पण त्याच्यातनं संघटनेबद्दल उलटं सुलटं बोललं जायचं. मग आणि काय होतं की त्यांनी एक त्यांचं स्वतःचं तारतम्य सांभाळलं पाहिजे नामांकित बैलगाडी मालकांनी, की आपण बोललेलं जास्त लोकं ऐकतात आणि जास्त लोकं ऐकल्यानंतर त्याचा परिणाम जास्त लोकांवरती होतो. त्याच्यामुळं संघटना ही कुणाच्या एकासाठी नाही आहे, सर्वसामान्य बैलगाडी मालकासाठी पण संघटना आहे आणि नामांकित बैलगाडी मालकांसाठी सुद्धा संघटना आहे. असं त्याच्यामध्ये कधी दुजाभाव केला जात नाही. तर त्यामुळं थोडंसं थांबलं होतं आणि आता येत्या थोड्या दिवसामध्ये आम्ही मिटिंग घेऊन त्या मिटिंगमध्ये तालुक्याचे <clears throat> जे संघटनेचे प्रतिनिधी आहेत, तुमचे यूट्यूब संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत, नंतर ड्रायव्हर संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत, हे असे मेन मेन जे घटक आहेत यांची मिटिंग घेऊन एकच नियमावली फायनल केली जाणार आहे. की त्याच्यामध्ये काय होतं, कधी कधी जागेअभावी गावागावामध्ये जरा थोड्याशा नियमामध्ये फरक केले जातात, तर ते फरक व्हावं नाही. काही लोकांचं म्हणणं असं पडतं की मागच्या मैदानात एक नियम होता, आजच्या ह्या मैदानात कसा काय नियम लागू केला, तर ते एकच नियमावली लागू होईल आणि तीच नियमावली वर्षभर राहील.
अशा स्वरूपाची एक मिटिंग घेऊन सर्वांना मार्गदर्शनपर एक मिटिंग होईल. आता संघटना सक्रियच आहे. संघटनेच्या आधिपत्याखाली आजही मैदानं होतात, संघटनेच्या नियमावलीतच मैदान होतात. काही मैदानं इतकी त्यांना त्यांचे वेगळे नियम पाहिजेत असतात. आम्ही बाबा परंपरागत मैदान आहेत तर त्यांना आम्ही असं सांगितलेलं आहे की तुम्हाला जर तुमच्या परंपरागत मैदानामध्ये तुमची नियमावली लागू करायची असेल तर अखिल भारतीय संघटनेचं नाव तुम्ही तिथं लावू नका. तुम्ही तुमच्या परंपरागत मैदानामध्ये तुम्ही तुमची नियमावली करा, त्या नियमावलीला अनुसरून तुम्ही मैदान करा. बैलगाडी मालकाला योग्य वाटलं तर ते येतील, असं स्वरूपाचा आम्ही निर्देश दिलेले आहेत आता यात्रा कमिटीला.
आबा, पाखऱ्या थोडे दिवस जरा गुलालाची प्रतीक्षा करावी लागली तुम्हाला. पेडगावचं मैदान झालं, पेडगावच्या मैदानाचा गुलाल घेतला, तिथून सुरुवातच झाली गुलाल म्हणा.
हां. काय होतं माहिती आहे का, बैल पळत असतो, बैल पळत असतो, पण आपलं नशीब जर गोतं खात असेल ना तर आपण त्याला काहीच करू शकत नाही. मी त्याच्या अगोदर पेडगावच्या अगोदर एक 5 मैदान आमची अशी झाली की शेवटच्या सेमीमध्ये शेवटची चिठ्ठी निघायची आमची, म्हणजे कडेला निघणार, उलट्या खांदावरती निघणार, मग ती कडेने पळण्यात आणि मध्ये पळण्यामध्ये 25% 30%चा फरक पडतो.
पब्लिकच कडे
पण त्या ठिकाणी नाही राहिली गाडी गुलालात, आणि गुलालात नाही राहिली की मग पायऱ्याला प्रॉब्लेम येतो. पायऱ्याचा अतिशय प्रॉब्लेम, म्हणजे माझ्यासारख्याला सुद्धा आज तुम्ही कुणाला असं नका वाटून घेऊ की आम्हाला सहजासहजी पैरे होतात, फार त्रास होतो पायऱ्याचा,
तुम्हालाही अडचणी निर्माण होतात.
फार त्रास. एकदा बैल गुलालातनं बाहेर गेल्यानंतर फार त्रास बैलाला, कुणाचा असो, माझा असो, कुणाचा असो, तुमचा बैल जर नम्रात जर राहिला तर तुम्हाला प्रॉब्लेम नाही.
आबा
तर तुमचा जर एक दिवस आजकाल एक पाहिलं जातं, आम्ही पूर्वी खेळत होतो आणि आता खेळत होतो, आम्ही सेमीमध्ये जी गाडी पुढच्या 2-3 गाड्या ज्या पळतात त्याच्यापैकी चांगला पळणारा बैल घालायचो, मार खाल्लेला असो कसा असो. पण आज असं बघितलं जातं की हा बैलाने किती नंबर केलेला आहे, आणि जर नंबर केलेला नसेल तर तुमच्या बैलाला सहजासहजी पायरा होत नाही.
ते म्हणजे सत्य आहे आता
आबा
हो.
बैलगाडी क्षेत्रात.
आबा आता आम्ही पाहतोय, म्हणजे सगळेजण पाहतात की बैलगाडी शर्यत क्षेत्राची क्रेज एका उंच शिखरावरती पोचली, त्याला लिमिट राहिलेलं नाही.
हो.
त्याच्यामुळे मैदानांमध्ये जी नामांकित हिंदकेसरी मैदानं होत आहेत किंवा जी जुनी परंपरेची मैदान आहेत, काही ठराविक मैदान आहेत, त्यामध्ये मोठ्या संख्येनं पब्लिक येतं आहे, बग्यांची गर्दी जमते आणि त्याचा कुठेतरी खेळाला त्रास होतोय का?
हो. आता ह्याबद्दल आयोजक जे आहेत ते म्हणजे त्यांची बी प्रयत्नांची पराकाष्ठा होती या पब्लिक आवरता आवरता. आपण <clears throat> पेडगावच्या मैदानामध्ये पाहिलं असेल एवढं पब्लिक आलं होतं, पण तरी पण माझ्या हिशोबाने तेवढं पब्लिक आवरणं आणि तेवढ्या पब्लिकचं नियोजन करणं हे अतिशय कठीण काम आहे. तर माझं फक्त आयोजक तर ते त्यांच्या परीने प्रयत्न करतातच करतात, परंतु जे मैदान बघणारा जो घटक आहे की जो फक्त बघायला आलेला असतो, पण त्यांना एक कळत नाही की आपण बघायला आलेला असताना आपल्याच काही चुकीच्या वागण्यामुळं कडेच्या गाडीचं जे नुकसान होतं ते भरून न निघणार असतं, कारण ते मैदान परत पुढच्याच वर्षी होणार असतं. आणि त्या बाबतीत बघणाऱ्यांनीच याच्यामध्ये दक्षता घेऊन बैलगाडी मालकाला सहकार्य करावं, यात्रा कमिटीला सहकार्य करावं. याच्यामध्ये बघणाराच माणूस आता त्या बैलगाडी बघण्याबाबतीत त्यांनी जर सुज्ञता पाळली तर बरं होईल, कारण त्याच्या पलीकडे आता पर्याय राहिलेला नाही. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात पब्लिक आल्यानंतर त्यांना कंट्रोल करण्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्ते जे असतात ते अक्षरशः त्यांची दिवसभर जर गट पळत असेल, 100-100 गट पळाल्यानंतर सेमीमध्ये त्यांची दमछाक झालेली असते, तर ते फार अवघड होतं आहे. तर लोकांनी सहकार्याची भावना जर ठेवली तर हा खेळ पुढं चालू राहील, नाही तर कडेच्या गाडीवरती अन्याय होत राहणार. आणि तो अन्याय जर थांबवायचा असेल तर प्रेक्षकांनीच त्याला साथ देणं गरजेचं आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जे प्रेक्षक आहेत बैलगाडी शर्यतीचे त्यांना विनंती करेल की तुम्ही पहा, विदर्भामध्ये शंकरपटाची जी शर्यत असते त्याला जवळजवळ 25 फूट मागं पब्लिक थांबतं, तर ते सुद्धा शर्यत बघतातच, त्यांना सुद्धा शर्यत दिसतीच. तर तुम्ही असं पुढे येऊन काय वेगळं बघणार आहे? आणि मी तर म्हणतो जीवाचा जीव धोक्यात घालण्यापेक्षा ते वातावरण अनुभवून तिथंच लाईव्हवरती जर तुम्ही सुविधा दिलेली आहे बघायला मोबाईलवरती, तिथं तुम्ही लाईव्हवरती बघू शकता.
म्हणजे कुठल्याही नंदीवर अन्याय होणार नाही, कारण आता आपण पाहतोय पब्लिकनं पळणाऱ्या प्रत्येक नंदीवर अन्याय दिसतोय आपल्याला.
होणार नाही. हो, गाडीचं नुकसान होत आहे थोडंसं,
सगळ्या गाड्यांवरती गाड्यांचं नुकसान होते कडेच्या, प्रशासनावर ताण येतोय, आयोजकांवर ताण येतोय.
आणि जखमी होतात लोकंसुद्धा जखमी होतात त्याच्यात.
आबा आता काय सांगाल, बैलगाडी मालकांच्यात भरपूर जणांची म्हणजे अशी चर्चा आहे की बैलगाडी मालकांना संघटनेचं आपलं हक्काचं मैदान एखादं शासनाच्या वतीनं एखादं मोठं असं मैदान आपल्याला पाहायला मिळेल का बा, म्हणजे ठिकाण, एक ठिकाण स्टेडियम बघायला मिळेल का?
आमचं बऱ्याच दिवसापासून आमचा तो विषय चालला ॲक्च्युली. तर त्याच्यामध्ये संघटनेचा असं स्टेडियम टाईप जर करायचं असेल कुठं, त्याला ती संघटनेने करारावरती किंवा विकत जमीन घ्यावं लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये काय होतं की संघटनेमध्ये पैशाचा विषय आल्यानंतर आरोप प्रत्यारोप होतात, त्यामुळे तो विषय खरा मी कानामागं टाकलेला आहे. कारण आजपर्यंत संघटना पैशाशी निगडीत असं कुठलंही काम करत नाही आहे. कारण पैशाबाबतीत काही चुकीचे आरोप जर झाले तर कदाचित चांगला काम करणारा माणूस पण त्या संघटनेच्या कामातनं बाजूला होऊ शकतो आणि विनाकारण एखाद्या चांगल्या माणसावरती आरोप झाल्यानंतर त्याच्या आयुष्यभराचा त्याच्यावरती डाग लागू शकतो. जेणेकरून आम्ही आजपर्यंत ह्या पैशाचा विषय या संघटनेमध्ये आणलेला नाही आहे. म्हणजे इव्हन लोकांना आम्ही इतकं आव्हान करून सुद्धा स्वतःचे <clears throat> जे मेंबरशिपचे पैसे आहेत किंवा तुम्ही जे संघटनेचे तुम्ही हे होता सभासद होता, ती सभासदची फीसुद्धा तालुका कमिटींनी जमा केलेली, तालुका कमिट्यांकडेच ठेवलेली आहे, काही प्रमाणात काही तालुक्यांनी जमा केलेली आहे.
सभासद.
परंतु सर्व बैलगाडी मालकांनी अजून त्यांची स्वतःची नोंदणीसुद्धा केलेली नाही. म्हणजे संघटनेचं महत्त्व कधी होतं की संघटने आणि ह्याचं महत्त्व लोकांना कधी कळेल, कदाचित देव ना करो की या संघटनेवरती काही गदा येईल, त्यावेळेस संघटनेचं महत्त्व कळेल आणि त्यावेळेस त्या संघटनेचं जे पैशाची गरज भासते त्यावेळेस मग आहे त्यावेळेस पळापळ करायला लागेल. आज ठाणे मुंबईसारख्या ज्या संघटनेने त्यांनी त्यांचं सभासद फी किंवा इतर का ह्याच्यातनं त्यांनी जे पैसे तयार केले त्याच्यातनं सत्कार्य करत आहेत ते लोक. कुठं हेल्मेट वाट, कुठं मोठा कार्यक्रम घेत असं म्हणजे महोत्सव घेतला त्यांनी, अशा स्वरूपाचे कार्यक्रम घेत आहेत. परंतु ह्याच्यामध्ये फक्त आता त्या संघटनामध्ये म्हणजे मुंबईचे जो ठाणे रायगड आणि पालघरची जी संघटना आहे त्याच्यामध्ये आणि इकडे घाटावरच्या संघटनेमध्ये एक विषय असा होतो की याचा व्याप्ती मोठी आहे आपली. पण आज मला वाटतं की महाराष्ट्र राज्यामध्ये आपला गट सेमी फायनलचा जो खेळ आहे हा याच्या इतका लोकप्रिय बैलगाडी शर्यतीचा खेळ कुठलाच ना राहिलेला नाही. आणि पश्चिम महाराष्ट्र सोडाच, पुणे जिल्हा सोडा, पश्चिम महाराष्ट्र सोडा, आज नगर जिल्हा किंवा नगर छत्रपती संभाजीनगर किंवा अगदी विदर्भापर्यंत हा खेळ व्हायला लागलेला आहे. मग ह्याची व्याप्ती वाढल्यामुळं तो ॲक्च्युली कॉर्डिनेशनचा प्रॉब्लेम येतो आणि ते संघटन व्हायला तयार नाही आहे त्या प्रमाणामध्ये.
त्याचबरोबर आबा, तुम्ही सांगितलं की काही गोष्टी अशा आहेत की आर्थिकच्या गोष्टी त्यामध्ये इन्व्हॉल्व न होणं कधीही चांगलं.
हां,
त्याचबरोबर मग शासनाकडे तुम्ही मागणी करणार का? शासनाच्या वतीने एखादं मैदान ठिकाण आपल्याला जागा मिळेल का?
हो, शासनाकडनं मागणी करून बघू शकतो, पाहू शकतो आपण, त्याचाही प्रयत्न करू शकतो की भविष्यात ह्या जागेच्या अडचणी जिल्ह्यामध्ये एक एक जागा जर मिळत राहिली, प्रत्येक जिल्ह्यात जर एक एक जागा मिळाली तरी फार चांगलं होईल ते. परंतु आता त्याला कितपत प्रयत्न म्हणजे कितपत यश येईल आणि कितपत आपले प्रयत्न होतील त्याच्यावरती ते अवलंबून राहील.
तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये ड्रायव्हरांना हेल्मेट सक्ती कधी होईल?
बघू आता ह्या मीटिंगमध्ये तो एक विषय घ्यायचा माझ्या डोक्यात आहे की बाबा हेल्मेट असणं गरजेचंच आहे. तो साधं सायकलिंगचं हेल्मेट जर असेल ना तरी त्याच्यावरती सुद्धा काम बघताय.
कारण मुंबईला बिनजोडला ते कंपल्सरी चालू झालं.
हो, फार फार परिणामकारक आहे ते. तर त्याची सक्ती करू आपण आणि ते आपण कुणाच्या फायद्यासाठी नाही तर बाबा ड्रायव्हरांच्या सुरक्षेसाठीच करतो की जेणेकरून कमीत कमी नुकसान होईल बाबा, जखम डोक्याला जखम नाही होणार. बाकी हातापायची जखम सोपी असते, डोक्याची जखम जरा अवघड असते जरा थोडी.
आबा, संघटना थांबली, संघटनेचे पदाधिकारी थांबले, सगळं क्षेत्र चालू आहे, अगदी सुट्टी मेकर झेंडा पंचापासून ते आम्ही पण यूट्यूबर पण चालू आहेत. कुठं मनाला थोडंसं खंत वाटली का की आज एवढं कष्टानं हे सगळं उभं केलं, कष्टाने एवढा मोठा लढा उभा केला आणि संघटनाच कुठंतरी थांबलेली?
नाही, हे बघा, तसं काही वाटायचं कारण नाही, कारण जोपर्यंत हे क्षेत्र सरळ चाललंय ना तोपर्यंत वाईट वाटायचं काहीच कारण नाही. ज्या दिवशी गैरप्रकार घडतील त्या दिवशी असं वाटेल की आपण परत थांबून चूक करतो का परत, म्हणजे ज्या आस्थेने आपण हे नियमावली केली किंवा नियमावलीची सक्ती केली, अनेक गोष्टीचं कारवाया केल्या, आपण बैलगाडी मालकांवरती कारवाया केल्या, ड्रायव्हरांवरती कारवाया केल्या, प्रत्येक घटकावरती कारवाया केल्या. बरं, आपण म्हणतो ना तो शो मस्ट गो ऑन, एक हे म्हण आहे, तर ते खेळ तर चालू राहिलं पाहिजे, कुणासाठी थांबत नाही कुठली गोष्ट. पण अजून तर म्हणजे कुठले गैरप्रकार अजून आम्हाला काही निदर्शनास आलेले नाही आहेत, तर निदर्शनास आले तर आपण हस्तक्षेप करून ते थांबवतोय. पण संघटना कार्यरत आहे, अंतस्थ कार्यकर्ते कार्यरत आहे, आपण सर्वांना मार्गदर्शन करतोय. उघड उघड जे पूर्वी प्रत्येक बैलगाडी मालकांनी फोन करून विचारायचे की बाबा हा निकाल मला मान्य नाही, तो निकाल मला मान्य नाही, ह्या गोष्टी बंद आहेत. फक्त संघटना थांबली याचं कारणच एक की ह्या बैलगाडी मालकांनी मान्य करायला शिकलं पाहिजे. उद्या जाऊन कुठल्या मैदानात अन्याय झाल्यानंतर परत संघटनेकडे तुम्हीच मान्य म्हणजे न्यायाची मागणी करता आणि तुम्ही चुकीचं वागता त्यावेळेस दुसऱ्याचा विचार करत नाही.
आबा, पेडगावला आज जे प्रथम क्रमांक केला म्हणजे चित्र्या हा पाखऱ्यासोबत पळालेला तुमच्या, आज त्यानं केलाय, तर काय चित्र्या विषय काय सांगा?
हां. हो. हो, चित्र्या मला वाटतं एक 1.5-2 महिन्यापूर्वी माळशिरस भागामध्ये गरलिंगीच्या राजाबरोबर तो फार सुरेख पळाला आणि बैल चांगलाच पळतोय तो. अजून एक मला वाटतं तो शनी शिंगणापूर नगर भागातला आहे, तर त्या भागातनं अजून एक हिरा उदयास आला असंही म्हणता येईल.
हा,
तर चांगली गती आहे त्या बैलाला आणि चांगलं भविष्य आहे त्याला.
त्याचबरोबर आबा, आम्ही आज सकाळी पाहिलं की तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आता घाटातली सुद्धा बैलं यायला लागलेली आहेत, घाटातली बैलं सामील व्हायला लागलीत, कसं वाटतंय?
आता काय झालं माहिती आहे का, ह्या म्हणजे ह्या कुणी कुणाचं म्हणजे ह्याबद्दलचं श्रेय घ्यायसाठी नाही, पण माझ्या म्हणण्याप्रमाणे की आपण जी संघटनेमार्फत जी नियमावली केली, संघटनेमार्फत जे कॅमेऱ्यांच्या सक्ती केल्या, खालची पट्टी सक्ती केली किंवा गाड्या बाद होण्याची जी नियमावली केली, ह्याचा परिणाम म्हणून ह्या खेळामध्ये पारदर्शकता आली. पारदर्शकता येऊन गाड्यांचा सहभाग वाढला, सहभागातनं लोकप्रियता मिळाली आणि त्या लोकप्रियतेपायी लोक ह्याच्यामध्ये अजून आकर्षित होऊन त्याच्यामध्ये आपली जोडली जायला लागले लोक. घेतलं ना, बैल फक्त गुलालात राहत राहिला आणि पैरा होत राहिला तरच यश आहे, नाही तर पैऱ्याचं फार कंडिशन इतकी बेकार आहे आत्ताची. म्हणजे अक्षरशः माझ्यासारख्या माणसाला सुद्धा काय कधी कधी असं वाटतं की आता हा शेवटचाच बैल पळून आपण थांबू का काय, इतकी मानसिकता खराब झालेली आहे पायऱ्या बाबतीत लोकांची. मी खरं सांगतो आत्ता. आणि त्याला त्याला कुठल्याही प्रकारचं कंट्रोल नाही आहे.
वास्तविकता आहे.
म्हणजे तुम्ही ते कंट्रोल करू शकत नाही. आपण मैदानातले ज्या काय अडचणी होत्या त्या सगळ्या कंट्रोल केल्या, पण ह्या पायऱ्याबाबतीत जे लोकांना त्रास होतो ना, याच्याबद्दल आपण कुठलीही त्याच्यावरती रेमेडी आपण करू शकत नाही.
पर्याय काय त्याला?
हां, तेच सांगतो मी, त्याच्यात रेमेडीज नाही, त्याला पर्याय नाही, औषध नाही त्याला.
काहीच पर्याय नाही, ऑप्शनच नाही.
कुठंतरी आबा, बरेचसे बैलगाडी मालक मानतात की हा खेळ पैशाकडे कुठं वळतोय का जास्त?
पैशाकडेच वळाला खेळ, पैशाकडे वळाला खेळ 100%. एक ठराविक बैलगाडी मालक आहेत की ते अजून नावासाठी आणि बैलाच्या पळाकडे बघून पायरा करतात, <laughs> बाकीचं फार अवघड काम आहे.
आबा, तुमची मुलाखत संपूच नाही असं आम्हालाही वाटतं, असंख्य प्रेक्षकांना वाटतं, कारण की तुमचं फार मोठं बैलगाडी शर्यतीसाठी योगदान आहे.
हां,
ते कधीही कुणीही ते करू शकत नाही एवढं मोठं योगदान दिलेलं आहे आबा तुम्ही. खूप खूप धन्यवाद आबा वेळ दिल्याबद्दल आणि निश्चितच आम्हाला मोठी मुलाखत घेण्याची संधी भेटणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.